अत्री ऋषींची पत्नी अनुसूया ही पतिव्रता होती. पतिव्रता असल्यामुळे त्यांच्या अंगी एवढे सामर्थ्य होते की इंद्रादी देव घाबरले. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांकडे जाऊन म्हणाले, त्यांच्या वराने कोणालाही देवांचे स्थान मिळू शकेल आणि कोणाही देवांना मारू शकेल, म्हणून यावर आपण काही उपाय करावा. हे ऐकून त्रिमूर्ती त्यांच्या पतिव्रतेची परीक्षा बघण्यासाठी गेले. एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असताना अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसूयेकडे भिक्षा मागू लागले. त्यावर अनुसूयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असल्यामुळे ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले, तोपर्यंत खूप वेळ होईल आणि आम्हाला खूप भूक लागली आहे. लगेच अन्न देणे शक्य नसल्यास आम्ही दुसरीकडे जाऊ. तसेच आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असेही आम्ही ऐकले होते, म्हणून इच्छा भोजन करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. यावर अनुसूयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. अनुसूया जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, आपले सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तुम्ही विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. त्यावर अनुसूया यांच्या मनात आले की अतिथीला विनमुख पाठवणे अयोग्य होईल आणि माझे मन निर्मळ असल्यावर कामदेवाची काय विषाद, माझ्या पतीचे तपफळ मला तारेल. या विचाराने त्या अतिथींना म्हणाल्या की मी आपल्याला विवस्त्र होऊन वाढेल, आपण आनंदाने भोजन करा. मग त्यांनी पतीचे चिंतन करून विचार केला की अतिथी माझी मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. तेवढ्यात पाहायला तर काय चमत्कार घडला. अतिथींच्या जागी रडणारी तीन लहान बाळे दिसून आली. अनुसूया यांनी त्यांना कडेवर घेऊन स्तनपान करवले. तेव्हा बाळांचे रडणे थांबले. इतक्यात अत्री ऋषी आले तेव्हा पत्नीने सर्व वृत्तांत सांगितला. त्या म्हणाल्या, स्वामीन देवेन दत्तम, याचा अर्थ हे स्वामी, देवाने दिलेले मुले. यावरून अत्रीने त्या मुलांचे नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिली आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्यासमोर उभे राहिले. प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा अत्री आणि अनुसूयेने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. पुढे ब्रह्मा देवापासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला.
अशा प्रकारे श्री गुरु दत्तात्रेयाचा जन्म झाला.